घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क 8793249002 आणि 9421170453.
बुधगाव येथे घरफोडी करून लॅपटॉप चोरट्यास अटक, सांगली ग्रामीण पोलिसांची कारवाई. बुधगाव येथे घरफोडी करून लॅपटॉप चोरी करणाऱ्या चोरट्यास सांगली ग्रामीण पोलिसांनी जेरबंद करून त्याच्याजवळील 56,000 रुपये किमतीचा लिनोव्हो कंपनीचा स्टील बॉडीचा एक लॅपटॉप तसेच 1 लाख रुपये किमतीचा लिनोव्हा कंपनीचा एक लॅपटॉप असे एकूण 1,56,000 रुपये किमतीचे दोन लॅपटॉप हस्तगत करण्यात आले आहेत. धनाजी ज्ञानेश्वर जाधव, वय 20 वर्ष, राहणार सिद्धेश्वर मंदिर समोर, बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे संशयित आरोपीचे नाव आहे. सांगली ग्रामीण पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग सांगली यांनी जास्तीत जास्त मालमत्तेविरोधाचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास दाखल असलेल्या घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करतेवेळी बुधगाव येथे राहणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्याचे रूममधून लॅपटॉप चोरी करणाऱ्या इसमाबाबतची police head constable Mahesh Jadhav यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sushant Patil, police head constable Mahesh Jadhav, Manoj Nilkanth, Meghraj Rupnar, Sushil Maske, Bandu Pawar, Ranjit Gharge, Yasin Fakir यांच्या पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे तात्काळ बुधगाव येथे जाऊन सदर संशयित इसमास ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव धनाजी ज्ञानेश्वर जाधव, वय 20 वर्ष, राहणारे सिद्धेश्वर मंदिर समोर, बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास आणले असता त्याने दाखल गुन्ह्यातील लॅपटॉप चोरले असल्याबाबतची कबुली दिली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Mahesh Jadhav व गोविंद कदम, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हे करीत आहेत.